अन्न चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या ज्रामणी नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात चैत्र नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये भक्ती व कला महोत्सवाच्या चौथ्या दिवशी समाजामध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या पुरुषांना नवरत्न व महिलांना नवदुर्गा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं यावेळी गितेश शिंदे संदीप भावसार अजित महाडकर अनिल हजारे सीताराम राणे जगदीश खेरालिया विश्वास उडगी पंकज पाटोळे सोहम सचिन गायकवाड इत्यादींना यावेळी नवरात्र पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं तर शीतल गडकरी मयुरी कदम अचल आचल म्हात्रे ज्योत्स्ना दिलीप प्रधान महेश राजपूत अस्मिता येंडे समीरा भारती निर्मोही फडके रुपाली तेलवने निलिमा सबनीस यांना नवदुर्गा पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं तर या पुरस्कार सोहळ्यात शिवसेना उपनेते आमदार सचिन आहेर लोकसभा संपर्क प्रमुख मधुकर देशमुख भाईंदर जिल्हा प्रमुख प्रभाकर मात्रे ऐरोली जिल्हा प्रमुख प्रवीण म्हात्रे उपजिल्हा प्रमुख सुनील पाटील कृष्णकुमार कोळी शाखा प्रमुख महेश ढोमणे यांसह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते येथे उपस्थित होते तसे ज्येष्ठ पत्रकार उदय निरगुळकर शिवसेना उपनेते आमदार सचिन आहेर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आरती या ठिकाणी संपन्न झाली पुरस्कार व्यास क्रिएशन तर्फे पुस्तक मित्र पुरस्कार असे अनेक पुरस्कार मिळालेले आहेत आणि आज नवदुर्गा पुरस्कार आणि आपल्या टाळ्यांच्या आतापर्यंत आपल्याला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत महाराष्ट्र पुरस्कार आय व्ही विषयी जनजागृती केल्याबद्दल आपल्याला मिळालेला आहे तसंच ठाणे महानगरपालिकेचा था, ठाणे गौरव पुरस्कार आणि समाज गौरव पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी अने आपण सन्मानित आहात आणि आपल्या शिल्पेचामध्ये अजून हा एक मानाचा तुरा खोचला जातोय तो म्हणजे नवदुर्गा पुरस्कार खूप खूप अभिनंदन यानंतरच्या नंतरच्या मानकरी या असो या कथा संग्रहाला राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला अनहद या पुरस्कार, या पुरस्कार, या पुरस्कार या तर तीन राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले साहित्य अकादमी दिल्लीकडून अखिल भारतीय साहित्य अकादमीची सन्मानाची प्रवासी शिक्षण त्यांनी केलंय विद्यार्थ्यांना ई बुक्स उपलब्ध करून दिले आपल्याला माहिती आहे सिटी देशमुखी संस्था सरकारी सेवेमध्ये आय एस ऑफिसर घडवण्यासाठी मार्गदर्शन करतं ग्लोबल प्रकाशित झालेले आहेत अण्णा देशमुख यांच्या हस्ते आपण त्यांचा सन्मान करत आहोत तसच माननीय सचिन जी आहे आणि राजेशारे यांच्या उपस्थितीत त्यांचा गौरव म्हणजे वास्तव सांगायचं तर माझ्या पिढीने म्हणजे मी सुद्धा काही आता लहान नाही आपलं हार्दिक अभिनंदन सचिन आहे यांच्या शुभ हा आपल्याला गौरव प्रदान ऑल ऑल इंडिया बँक महाराष्ट्र वैद्यकीय क्षेत्रात असो किंवा सामाजिक क्षेत्रात असो अशा वेळेस जेव्हा आम्ही बाहेर येतो त्यावेळेस आमच्या पाठीशी आमच्या कुटुंबाचा आमच्या घरातल्या कर्तृत्वात पुरुषाचा हात असतो आणि म्हणून आम्ही सगळ्या